नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये पुन्हा एकदा मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 18, 19 आणि 20 जुलै रोजी पुन्हा एकदा जबरदस्त जोरदार पाऊस काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. एक छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढतो आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. किनारपट्टीला जबरदस्त अतिमुसळधार पावसाची शक्यता. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा जबरदस्त अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता. राजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. वडापेठ, पुरंगड, लांजा तसंच राजापूर, रायपतन, परोळा या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माखजन, कोयना, पाटण या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोरदार पाऊस, अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर, रोहा, लवासा सर्वत्र जोर वाढलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा, शिरगाव, सुधागड, नागोठाणा, रेवदंडा सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. अलिबाग, सोंडी, पेझारी, पेण, शिरोली सर्वत्र जोर वाढलेला आहे. आणि मुंबईकडे जर बघितलं तर नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वसई, विरार, पालघर, पालघरकडे देखील जोरदार पाऊस शक्यता आहे. सपाली, गोदमलवाडा, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकुड सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पालघरमध्ये आपल्याला पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळू शकते. नाशिककडे जर बघितलं तर नाशिकच्या जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. तर त्र्यंबक इगतपुरीकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. वणी, सापुताराकडे मध्यम सरी आणि सटाणा, देवळा, चांदवड हा जो काही परिसर आहे, दुधांबे, कळवण या परिसरामध्ये जोर थोडा कमी आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. मालेगाव, मनमाड, येवला मध्यम सरी शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतोय. नाशिकच्या बऱ्याच परिसरामध्ये जोर कमी आहे. ओझर, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, माळसाखरे, सिन्नर या परिसरामध्ये पावसाचा जोर कमीच आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. पुढील 3 दिवसामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे या भागामध्ये. कोपरगाव, अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. संगमनेरकडे मध्यम सरींची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम सरींची शक्यता आहे. जामखेड, शेवगावकडे जोर थोडा जास्त राहील. कर्जत, श्रीगोंदा, राळेगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जुन्नर, मानसर, चाकणकडे जोरदार पाऊस. पुणे, सासवड या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले, सुजगाव, तायरी, शिवापूर, सोनापूर जोरदार पावसाची शक्यता आहे. लोणंद, फलटण, बारामतीकडे जोर थोडा कमी आहे. आणि साताराकडे जर बघितलं तर सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मेदा, वसुटपोट, सौराट, अरळ, शिशिंगे या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आणि सोलापूरकडे जोर वाढत आहे पुन्हा एकदा.
करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम स्वरूपाचा, परांडा, कुर्डुवाडी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 18, 19, 20 या ठिकाणी जुलै रोजी बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी अथनी, कुडाची, हा कुरुंदवाड हा जो परिसर आहे सांगलीचा मध्यम स्वरूपाचा, तासगाव, कुचीनागर, सांगोले, विटा, मायणी सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आणि कोल्हापूरकडे मात्र सांगलीपेक्षाही जोर जास्त आहे. कोल्हापूर, ज्योतिबा हिल हा जो काही परिसर आहे, कोडोली, किनी, आष्टा जोरदार पाऊस, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस आणि जोर जास्त वाढलेला आहे. कोकण, मलकापूर, पोरवाडा, संगोळी या काही परिसरामध्ये, राधानगरी आणि गगनबावडाच्या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पाऊस शक्यता असून काही भागामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलेला आहे. तर धरण क्षेत्राकडे जर बघितलं तर पैठण, दाखेबाल, दहिगावने, भक्तापूर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. गंगापूर, वैजापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. सेंद्रमणी, सी, पिपरी, काचोड, पाचोडच्या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. उत्तर भागाकडे बघितलं तर उत्तर भागाकडे देखील पुन्हा एकदा पावसाची शक्यता जोरदार स्वरूपात आहे. दौलताबाद, येलूर, गुफाई, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे देखील जोर वाढलेला आहे आणि जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बदनापूर, जालना मध्यम स्वरूपाचा, गोला, पांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये जोर वाढलेला आहे. बीड, गेवराई, उमापूर, मंगरुळ सर्वत्र जोरदार पाऊस. माजलगावकडे देखील जोरदार पाऊस शक्यता आहे. या ठिकाणी जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. कोकरमो, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ जोरदार पाऊस. अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चोसाळा सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस शक्यता आणि धाराशिवमध्ये कळंब, सातार, खेडबूम तसेच येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर जोरदार पाऊस शक्यता आहे. लातूरकडे जोर जास्त आहे, मुसळधार पाऊस. लातूर, औसा, निलंगा, श्रावणपाल, उदगीर या ठिकाणी पुढील 3 दिवसामध्ये. अहमदपूर, बर्दापूर जोरदार पाऊस. परळी, गंगाखेड जोरदार पाऊस. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी जोरदार पाऊस. नांदेड वाघाळाकडे जबरदस्त जोर वाढत आहे पुढील 3 दिवसामध्ये. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकरपेठ, उमरी, हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. हिंगोलीमध्ये बघितलं तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, चोंडी, औंढा, नागनाथ सर्वत्र विजांचा गडगडाट मुसळधार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये असून विदर्भात देखील जोर वाढलेला आहे. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूरच्या बऱ्याच परिसरामध्ये कोंडाली, काटोल, नरखेड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोली सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. परशिवनी, वाघोली, कामपट्टी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि भंडाराकडे जर बघितलं तर भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. दक्षिण भागाकडे जोर थोडा जास्त आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडियलच्या काही परिसरामध्ये. आणि गोंदियाकडे जर बघितलं तर मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी गोंदिया, लांजी, वारासवनी, बालाघाटकडे मध्यम स्वरूपाचा, साकोली देवरीकडे जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतो आणि गडचिरोलीकडे मात्र गोंदियापेक्षाही जोर जास्त आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मुसळधार पाऊस. मुरुमगाव, कापसीकडे देखील मुसळधार पाऊस. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. आणि चंद्रपूरकडे राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी सर्वत्र मुसळधार पाऊस. रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा डिस्ट्रिक्टकडे बघितलं तर वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर भागाकडे जर बघितलं तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी रोड, नरखेड जोरदार पावसाची शक्यता आहे. अचलपूर, चिखलदरा, चिखलदायरा, सालधारणी सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. अकोलाकडे देखील मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा, हिरवाखेड हा जो सर्व काही परिसर आहे जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. वाशिममध्ये तर वाशिम जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेर, कारंजा, खेरडा सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रिठाड, रिसोदकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र पावसाचा जोर वाढलेला आहे. खानदेशामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. पोरोळा, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. धुळे या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. साक्री तालुक्याकडे जोर कमी आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. नंदुरबारकडे मात्र जोर कमी आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कळणी, नवापूर, विसरवाडी हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 18, 19 आणि 20 जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा. एकंदरीत जर बघितलं तर किनारपट्टीच्या बऱ्याच परिसरामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस राहील. तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये जोर कमी आहे. तर या ठिकाणी नाशिकच्या बऱ्याच परिसरामध्ये पावसाचा जोर कमी आहे. तसेच खानदेशामध्ये धुळे जिल्ह्यात आणि नंदुरबार जिल्ह्याच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये पावसाचा जोर कमी आहे पुढील 3 दिवसामध्ये. अहिल्यादेवीनगर, पुणे, साताराच्या, सांगलीच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये पावसाचा जोर कमी आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते पुढील 3 दिवसामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.